छत्रपती संभाजीराजेंचा, छत्रपती संभाजीराजेंचा.
जय भवानी, जय भवानी. स्वराज्य पक्षाचा, स्वराज्य पक्षाचा, आपलं राज्य, आपलं राज्य.
छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज्य में शोर है, राज्य में शोर है, राज्य में शोर है. छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी महेश गवळी, जिल्हा प्रमुख, स्वराज्य पक्ष धाराशिव. आज तुळजापूर येथे धाराशिव जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सोलापूर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, स्वराज्य पक्ष, स्वराज्य संघटना यांची संयुक्त बैठक आम्ही तुळजापूरला आयोजित केली होती. त्यामागचं कारण भविष्यात येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पक्षामध्ये असलेली मरगळ, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आलेली मरगळ या अनुषंगाने आजची बैठक आयोजित केली होती. आणि त्यावेळी त्याच अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा आणि संवाद झाला. कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं आणि हे सगळं म्हणणं किंवा या सगळ्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराजापर्यंत आम्ही आज या ठिकाणी पुढे ठेवणार आहोत. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुका जर छत्रपतींनी आम्हाला सांगितलं की बाबा ह्या निवडणुका स्वराज्य पक्ष लढवेल तर नक्कीच सांगतील त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार देऊ आणि नाही जर त्यांनी लढवायचं ठरवलं तर जे संभाजीराजे आदेश देतील त्यांच्याशी आम्ही प्रामाणिक, त्यांच्याशी इमाने इतबारे राजेसोबत कायमस्वरूपी काम करण्यास तयार आहोत.
गावोगावी तयारी झाली तुमची?
गावोगावी सुद्धा ज्या ज्या सक्षम जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्या ठिकाणी तयारी झाली. कार्यकर्ते पदाधिकारी पूर्वीपासूनच कुठलं तरी एक गाव हे गावागावातली ही निवडणूक असते आणि प्रत्येकाला इच्छा आकांक्षा असते, त्याप्रमाणे प्रत्येक गावातला आमचा पदाधिकारी कामाला लागलेला होता पूर्वीपासूनच आणि तो तयार आहे. फक्त राजांच्या आदेशाची आम्ही वाट पाहतोय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती आज सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी बैठक पार पडली. बैठकीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीराजे यांनी ज्या वेळेला विधानसभेच्या अगोदरच्या कालखंडामध्ये पाच सात वर्षापूर्वी संभाजीराजेंची जी लोकप्रियता होती, हजारो लोक, लाखो लोक संभाजीराजांवरती प्रचंड मोठे प्रेम करतो. तसं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला परिसर संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या रक्ताच्या विचाराच्या वारसदारावरती प्रेम करतोय. तसं आमचं सुद्धा संभाजीराजांवर प्रेम आहे, आम्ही कुठं सोडून जाणार नाही. पण ही संभाजीराजांची लोकप्रियता पाहून आर एस एसनं किंवा आणखी कोणीतरी या आमच्या संभाजीराजांच्या सोबत एक प्लांट केलेला माणूस, तो म्हणजे धनंजय जाधव, हा प्लांट केला गेला, ज्यांच्या माध्यमातून संभाजीराजांनी आमच्या सोबत आमच्या सर्व मावळ्यांची सर्व जी मुवमेंट होती, जी आंदोलन होती, सगळी भरकटली गेली. एकटाच फक्त त्यामध्ये नीट झाला. जेवढी तत्परता त्यांच्या पुण्यामध्ये नगरसेवक होण्यासाठी, पत्नीला नगरसेवक करण्यासाठी जी तत्परता दाखवली, आठ दहा कोटी रुपयाचा चोराळा जो मधल्या कालखंडामध्ये केला, तेवढी तत्परता जर का स्वराज्य वाढण्यासाठी केली असती तर आमचे पंधरा ते वीस आमदार साहेब या ठिकाणी दिसले असते. त्यामुळे हे सर्व जे पाप आहे, संभाजीराजेंना बदनाम करायचं, संभाजीराजेंची लोकप्रियता कमी करण्यासाठी <clears throat> ही भाजपची बी टीम आहे दाखवण्यापर्यंत हे सर्व कृत्य एका माणसाने केलंय, ज्याचं नाव आहे धनंजय जाधव. त्यामुळं हा बुटातला सराटा काढल्याशिवाय स्वराज्याची भरभराट होणार नाही, असे आमचं स्पष्ट मत आहे.